पराजय झाला. पण मी असं म्हणणारा कार्यकर्ता नाही की वंजारा समाजाच्या लोकांनी सुद्धा जिम्मेदारीने सांगतोय, देवगाव असेल दोनच गाव सांगणार आहे किंवा वडमावली ढेपा असेल, तिथं दुसरा कुठलाही माणूस नाही. त्या गावाने मला मतं दिले, नामेवाडी असेल, गपेवाडी असेल, त्या गावाने मला मतं दिले. म्हणजे एक सॅम्पल सांगायला, म्हणजे आणखी बाकी गावाचे नावं घ्यायचे राहिले की म्हणतात काय हे मतं दिले मला, परवा केली नाही की काय म्हणणार आहेत कोण. दादासाहेब तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला कोल्हापूरची जिम्मेदारी होती, त्याच्यामुळे मतदानाच्या दिवशी असे आदेश होते, हाना मारा तोडा, पण ताब्यात घेऊन तुम्ही मतदान भारतीय जनता पार्टीच्या आमच्या ताई साहेबाला करा, असं आमच्या भाऊसाहेबांचे आदेश होते. रेकॉर्डिंग आहे, जिम्मेदारीशी बोलतच आहे. पण आता देवगावला सुद्धा म्हणले लोक काय करायचं ते करा, पण आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांचं जे चिन्ह आहे मशाल, या आपली सॉरी तुतारीधारी माणूस मशालीच्यासाठी म्हणून तेव्हा आम्हाला तिथं बहुत दोन्ही एक जमलिंग झालेली, तिथं वेशी वेशी आता चालू ह्या सगळ्या गोष्टीतून ते जे चिन्ह आमचं आहे तुतारीधारी माणूस, या माणसावरच मतदान दिलं आणि मला खासदार करण्यासाठी त्यांनी सुद्धा वाटा दिला, एक टोपलं टाकलं. आणि या मग या समाजानं केलं नाही, त्या समाजानं केलं नाही, मग कोणी म्हणतंय आणखी संपन आहे. आणखी सुद्धा आमच्या शिरसाळ्याच्या कार्यक्रमाला सभेला ज्यांनी जागा दिली त्या कॉलेजच बंद करा म्हणले. बाबा हो, तुम्हाला माझी आणखी एकदा सभ्यतेने विनंती आहे, तुम्ही हे धंदे बंद करा, नाही तर बजरंग सोनवणे सुद्धा काय आहे तुम्हाला एक दिवस दाखवीन. मी पूर्ण यावेळेस ठरवलं होतं कुल माइंड घेतं, तुम्ही किती हवे पहिल्याच दिवशी माझी लायकी काढली, प्रारब्ध काढला, त्याच सभेत सांगितलं ज्याला ज्याची मुलगी निवडून आणता आली नाही. अरे तुम्ही बोला, तुम्ही गडावर आहात, तिथं तीन शब्द सांगितले. आज मी जाहीर सांगतो, मी सर्व पत्रकारांना सुद्धा खाजगीत म्हणलो, या तीन शब्दावरच मी निवडणूक कडीला नेणार आणि मी निवडणूक कडीलाच नेणार. प्रारब्ध काय ठरवता? प्रारब्ध मला प्रारब्ध ठरवायचा अधिकार, तुम्ही आमची लायकी काढता. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला खासदार करून कुणाची किती लायकी आहे ते दाखवून दे. तुम्ही बोगस केलं, तुम्ही दादागिरी केली, तुम्ही भूत ताब्यात घेतले, तुम्ही लोकांना दाब दिला, तुम्ही जे जे नाही ते वाटलं, तरी सुद्धा परळी विधानसभा मतदारसंघामध्ये चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस मताचेच लीड तुम्हाला घेता आली.
बघा, आणि माझ्यासारखा ज्याने इमानीद्वारे काम करून लोकांची सेवा करून मतं मागून मतं घेतले, अशाला बीड तालुक्यामध्ये एक लाख मताच्या वर जास्त लीड आहे. तुम्ही त्याचं कसं विश्लेषण आहे त्याचं कारण सांगतो. बीड तालुका हा तीन विधानसभा मतदारसंघात विखुरलेला आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघात बावीस हजाराची लीड आहे. केज विधानसभा मतदारसंघात दहा अकरा हजाराची लीड आहे. बीड विधानसभेमध्ये त्रेसष्ट हजाराची लीड तुम्हाला दिसती, पण त्या बीड तालुक्यातल्या बीड तालुक्यानं ती लीड त्रेसष्ट हजार नाही तर ती जवळपास त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर हजार दिली. आणि शिरूर तालुक्यानं बीड विधानसभेच्या मतदारसंघातल्या सात हजार लीड कमी केली. त्याच्यामुळं ते त्रेसष्ट हजाराचा आकडा दिसतोय, पण याच्यात एक लाख मताची लीड एकाच तालुक्यानं दिली, ती म्हणजे बीड. त्याच्यामुळे नतमस्तक आहे. त्याच्यामुळे मी म्हणतो सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला मदत केली. आणि प्रत्येक वेळेस हा विषय नाही, मी माझ्या कुठल्या तरी मनोगत सांगितलं, आईला श्रेय का वडिलाला श्रेय तुमच्या जन्माचं, तसं माझ्या विजयाचं श्रेय मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जरांगे दादाला देणारच आहे. त्याच्यात काय चूक नाही, शेवटपर्यंत देणार आहे. आज माझी निवडणूक झाल्याच्या नंतर मी जी श्रद्धास्थान आमचं आहे त्या नगर नारायण गडावरच गेलो आणि तिथून थेट जर कुठे गेलो असतो माझ्या घरी यायला मला सकाळी साडेपाच वाजले, पण गेलो कुठं तर मनोजदादा जरांगे पाटलांना भेटायला गेलो. याचा अर्थ असा